परवापासून लाखो महिलांच्या खात्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचे 3000 रुपये जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. आता हे फक्त पात्र महिलांच्या खात्यांमध्ये जमा होत आहेत, पण ज्या महिला अपात्र आहेत त्यांच्याबाबत एक मोठी घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केली आहे. सोबतच ज्या महिलांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांना ते कधी मिळणार याची सुद्धा माहिती दिली आहे. सविस्तर माहिती जाणून घ्या आजच्या या व्हिडिओमधून. हप्ता न येण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बँक सीडिंग स्टेटस. तुमचा अकाउंट नंबर जर आधार कार्डशी लिंक नसेल तर पैसे येणारच नाहीत. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही तुमचा आधार कार्डशी लिंक आहे का ते तपासून घ्या. जर तुमचा बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक नसेल तर ते पहिल्यांदा लिंक करून घ्या. योजना सुरू झाल्यापासून काल 14 ऑगस्ट 2024पर्यंत राज्यातून 1 कोटी 62 लाखपेक्षा जास्त महिलांची नोंदणी झाली आहे. त्यापैकी पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत 80 लाख पेक्षा जास्त पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यांमध्ये प्रत्येकी 3000 रुपये सुद्धा जमा झाले आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आता बघूया की ज्या महिला अपात्र आहेत आणि ज्या महिलांना पात्र असून अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत अशा महिलांसाठी मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली आहे.
लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झालेली आहे. 1.5 कोटी माझ्या महिला भगिनींनी, बहिणींनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. आम्ही ट्रायल रन सुरू केला आणि ट्रायल रनमध्ये फक्त एक रुपया न टाकता पूर्णपणे रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. 17 तारखेला प्रमुख कार्यक्रम आहे हा आणि त्याच्यामध्ये जे पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते, इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील. कारण आम्ही जे बोलतो ते करतो, म्हणून या माझ्या लाडक्या बहिणींना एक त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या परिवाराला एक आधार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि ते या ठिकाणी यशस्वी होताना आपण पाहतो.
उद्या 15 ऑगस्ट आहे, हर घर तिरंगा.
ज्या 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 बहिणीचे कागदपत्र त्याच्यामध्ये त्रुटी असेल, त्या अपात्र असतील, त्यांना त्यांचे कागदपत्र घेऊन त्यांचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यांनाही पात्र केलं जाईल.
सुप्रियाताईंचं म्हणणं आहे की लवकरात लवकर जे पैसे खात्यामधनं काढावे. कुठेतरी आता ते म्हणत होते की पैसे मिळणार का?
काही जण.
पहिले अगोदर विरोधक खरं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते, कारण जो जळफळाट आहे, जे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, जे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे बिथरलेले आहेत आणि त्यामुळे आधी तर म्हणत होते यांच्याकडे पैसेच नाही आहेत, आता पैसे कुठून देणार? आता पैसे गेल्यानंतर म्हणतात पैसे काढून घ्या लवकर, नाही तर काढून घेतील. ही आमच्या सरकारची वृत्ती नाही. हे सरकार बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांचं सरकार आहे. हे लोकांच्या मनातलं सरकार आहे. त्यामुळे ही योजना जी आहे, ही योजना फक्त 2-4 महिन्यासाठी नाही, तर पूर्ण वर्षाचं 33,000 कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे आणि या पुढच्या 4-5 वर्षासाठी ही योजनेचे पैसे जे आहेत, जे लागणारे पैसे, हे सरकारने त्याचाही बंदोबस्त करून ठेवलेला आहे, त्याची तरतूद करून ठेवली आहे. त्यामुळे विरोधकांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. विरोधक घेणारे आहेत, त्यांच्याकडे लेना बँक आहे, आमच्याकडे देना बँक आहे.